आज आपण मोठ्यांपासून लहानांपर्यंत सर्वांचे फेवरेट असे veg momos घरी कसे बनवायचे ते पाहणार आहोत. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, नक्की बनवून बघा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. momos बघू शकता किती मस्त अशी सॉफ्ट आणि एकदम टेस्टी असे नूडल्सवाले momos बनवलेले आहेत. तर रेसिपी जर आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे momos बनवण्यासाठी आपल्याला लागणारे तिथे काही भाज्या, तर भाज्यांमध्ये बघा इथे मी घेतलेले आहे 2 हिरव्या मिरच्या एकदम बारीक चिरून घेतलेल्या आहेत. 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या एकदम बारीक चिरून घ्यायच्या. आता लसूण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक सिमला मिरची अशी बारीक चिरून घेतलेली आहे. आता इथे भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. कोबी घेतलेला आहे इथे मी खूप सारा आणि कांदा घेतलेले आहेत, 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. ते गाजर घालू शकता, स्प्रिंग Onion घालू शकता, तुम्हाला जे आवडतात ते घालू शकता. थोडेसे नूडल्स घेतलेले आहेत उकडून, नूडल्स उकडून यांना थोडंसं तेल लावून ठेवलेलं आहे, म्हणजे काय होतं ते एकमेकांना चिटकत नाहीत. आता आपण वळूया गॅसकडे. तर गॅसवरती मी पॅन ठेवले आणि तेल गरम झालं तर यामध्ये लसूण आणि हिरवी मिरची घालून घ्यायची आहे. तर लसूण थोडा जास्त घातला ना की चायनीज पदार्थांना खूप छान टेस्ट येते, त्यामुळे लसूण थोडा मी जरा जास्त घातलेला आहे. तर लसूण ही चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला तेलामध्ये आणि गॅस एकदम हायवरती ठेवायची आहे. पूर्ण फुल गॅसवरती आपल्याला हे भाज्या परतवून घ्यायच्या आहेत. म्हणजे काय होतं, भाज्यांमधलं पाणी शोषलं जात कमी होतं आणि भाज्यांचा क्रंच तसाच राहतो. आता यामध्ये मी कांदा घालून घेते. कांदा थोडासा आणि सिमला मिरची थोडा वेळ परतून घेतली पण नंतर आपण कोबी घालणार आहोत, कारण कोबी पटकन शिजला जातो, थोडा वेळ लागतो तो सिमला मिरची आणि कांद्याला. आणि लक्षात ठेवा, गॅस एकदम हायवरती ठेवायचा आहे आणि फटाफट आपल्याला फक्त मिक्स करत राहायचं आहे. असं धूर आला पाहिजे यामधून, जसं धूर येतोय ना तसा, म्हणजे काय होतं त्याला एक स्मोकी असा फ्लेवर येतो आणि आपले जे momos आहेत ते चवीला अगदी बाहेर मिळतात तसेच लागतात. आता इथे काय होतं, कांदा आणि सिमला मिरची थोडीशी परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण हा कोबी घालून घ्यायचा आहे. बाहेर काय होतं, जे भाज्या असतात त्या कच्च्या वापरल्या जातात, पण काय होतं आपण जेव्हा खातो ना तेव्हा त्याचा उग्र स्मेल येतो, त्यामुळे आपण थोडंसं हलकंसं असं परतून घेतलं ना की momos खाण्यासाठी खूप छान लागतात. तर या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. तर कोबी ही थोडंसं हलकंसं परतून घ्यायचं आहे. आता थोडंसं कोबी परतल्यानंतर यामध्ये घालूया मीठ. मीठ सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्ही एकदम मंद गॅसवरती किंवा कमी गॅसवरती भाज्या परतायला गेलात ना तर यांना पाणी सुटतं आणि ओलसरपणा येतो, तर यामुळे आपण हाय फ्लेमवरती हे मिक्स करायचं आहे. आता यामध्ये थोडीशी काळी मिरी घालते मी, पाव चमचा एवढा, 1 चमचा टोमॅटो केचप घालते आहे किंवा चिली सॉस आवडत असेल तर तोही घालू शकता. 1 चमचा मी सोया सॉस घालते. तर काळी मिरी पावडर वापरले त्यामुळे मी रेड चिली सॉस वापरला नाही. तुम्हाला आवडत असेल थोडं तिखट तर तुम्ही वापरू शकता. आता यामध्ये सर्व भाज्या व्यवस्थित मिक्स करून घेते आहे. फटाफट मिक्स करून घ्यायचं आहे आणि यानंतर आपण यामध्ये घालूया नूडल्स जे बॉईल करून ठेवले होते ते. आता इथे नूडल्सही तुम्हाला आवडत असतील तर घाला, नुसतं भाज्यांचं बनवायचं असेल तरी बनवू शकता, पण नूडल्स मुलांना खूप आवडतात त्यामुळे इथे मी नूडल्स घातलेले आहेत. नूडल्स घालूनही चांगले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आपल्याला. तर हे आपली मोमोजसाठीचं स्टफिंग तयार झालेलं आहे. होऊ शकता किती छान दिसते आणि खरंच चवीलाही खूप छान लागतात हे मोमोज या पद्धतीने. आता आपण ही स्टफिंग थंड करून घेऊया, तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया, म्हणजे तोपर्यंत आपलं हे स्टफिंग व्यवस्थित थंड होईल. तर 1 कप मी मैदा घेतलेला आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ मळून घेणार आहोत. तर थोडं थोडं पाणी घालून थोडंसं घट्टसर असं आपण मळून घेणार आहोत. मैदा तसंही थोडासा मळला ना तरी थोडा सॉफ्टच होतो, त्यामुळे एकदम पण घट्ट नाही आणि एकदम पण पातळ नाही, असं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. जर जास्त पातळ लाटला पीठ मळलात तर काय होतं, लाटताना प्रॉब्लेम होतो, तो मैदा मग लगेच आकसला जातो आणि परत सारखी जेवढं आपण लाटतो तेवढी पोळी परत छोटी होत जाते. त्यामुळे मध्यम असं आपण ही पोळी मध्यम असा डो असा बनवून आपण हे पीठ मळून घेणार आहोत. थोडंसं तेल घालूया 1 चमचा आणि परत आपण हे पीठ मळून घेणार आहोत. त्याला जास्त प्रेशर वगैरे देऊन मळायची काही गरज नाही, हलकंसं हाताने मळून घेणार आहोत, कारण याला आपल्याला स्टीमच द्यायचं असं ना आणि रेस्ट वगैरे करायची अजिबात गरज नाही आहे. मळून झाल्यानंतर लगेचच आपण याच्या मोमोज बनवायला घेणार आहोत. तर पीठ आपलं मळून झालेलं आहे, याचे छोटे छोटे आपण बॉल बनवून घेऊया. तर आता बघू शकता एकदम छोटा घेतलेला आहे, गुलाबजाम छोटा असतो ना तेवढा साईजचा मी बॉल घेतलेला आहे. असे छोटे छोटे बॉल आपण बनवून घेऊया, म्हणजे आपल्याला पटापट लाटता येतील. बघू शकता फटाफट आपण ह्याचे बॉल बनवून घेऊया आणि याला सुखं पीठ लावून आपण याची पोळी लाटून घेणार आहोत. तर पोळी आपल्याला एकदम पातळ लाटायची, त्यामुळे थोडं सुकं पीठ व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. अशी एकदम पातळ अशी पोळी लाटून घेतलेली आहे. जेवढी पातळ लाटाल ना तेवढंच मोमोज लवकर स्टीम होतात आणि दिसायलाही सुंदर दिसत. असं जाड जर पोळी लाटलात ना तर ते मोमोज खाण्यासाठी मजा येत नाही, त्यामुळे शक्य तेवढी पातळ लाटून घ्यायची. बघू शकता एकदम ट्रान्सपरंट अशी आपण आपला हातही पाटून दिसत आहेत बोटं, एवढ्या पातळ लाटून घेतलेली आहे. आता यावरती स्टफिंग ठेवून थोडं स्टफिंग थोडं जास्त घाला, म्हणजे असं momos जे आहेत भरलेले असतील ना तर खाण्यासाठी मजा येते. त्यामुळे 1-2 चमचे मी यामध्ये स्टफिंग भरलेलं आहे. आता काय करायचं, एक अंगठ्याच्या साहाय्याने होल्ड करून ठेवायचं आहे आणि दुसऱ्या बोट हाताने फक्त या एकावर एक प्लेट अशा ठेवत जायच्या आहेत. एक अंगठ्या एकाच साईड डायरेक्शनमध्ये अंगठ्याने पटापट होल्ड करून ठेवायचं आणि पोळ्या प्लेट्स काढत घ्यायच्या आहेत. या पद्धतीने टोक व्यवस्थित जुळवून घ्यायचं आहे. तर हे आपले momos असे या पद्धतीने बनवून पटकन तयार होतात. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, कोणीही सहज बनवेल आणि शेप देणं तसं काही कठीण नाही. मोदक ज्यांना बनवता येतात सहज ते पटकन शेप देऊ शकतात. पण लक्षात ठेवा, पोळी एकदम पातळ लाटून घ्यायची आहे. जेवढी तुम्ही पोळी पातळ लाटाल तेवढे momos छान दिसतात आणि चवीलाही छान लागतात. नाहीतर जाड जर पोळी लाटलात ना ते खाताना पीठ पीठ लागेल. त्यामुळे एकदम पातळ अशी आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. बघू शकता किती पातळ आपली पोळी लाटली गेलेली आहे. तर सुखं पीठ लावून पटापट लाटता येतात आणि स्टफिंग ही व्यवस्थित भरायचं आहे, लक्षात ठेवा. चांगलं स्टफिंग मस्त भरलेलं असेल ना तर momos छान असे फुललेले होतात, नाहीतर ते मध्ये असे पोकळ असे राहिले ना तर खाण्यासाठी मजाही येत नाही. व्यवस्थित स्टफिंग भरून घ्यायचे, बोटाच्या अंगठ्याने प्लेट्स होल्डवर पकडून ठेवायचे आहेत घट्ट आणि दुसऱ्या हाताने याला प्लेट्स पाडत जायचे आहेत पटापट आणि एकावरती एक प्लेट ठेवत जायचे आहेत, लक्षात ठेवा या पद्धतीने. आणि असं गोल फिरवून टोकं चांगली जुळवून घ्यायची आहेत, म्हणजे जेव्हा आपण उकडू तेव्हा ते सुटले नाही पाहिजेत, ओपन नाही झाला पाहिजे. तर या पद्धतीने मी सर्व जे आहेत momos बनवून घेते. तर momos माझे थोडे बनवून झालेले आहेत. चाळणीमध्ये मी चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यावरती हे momos आपण ठेवलेले आहेत. कढईमध्ये पाणी गरम करत ठेवलेलं आहे, त्यावरती ही चाळण ठेवून आपण हे momos वाफून घेणार आहोत. लक्षात ठेवा, तेल चांगलं लावून घ्यायचं आहे चाळणीला, म्हणजे momos खाली चिकटणार नाही. तेल पाणीही चांगलं गरम झालेलं आहे, त्यावरती ही चाळणी ठेवून आपण फक्त 7-8 मिनिटांमध्ये हे momos चांगले वाफले जातात, जास्त वेळही लागत नाही. तोपर्यंत आपण बाकीचे momos बनवून घेऊया. तर बघू शकता 7 ते 8 मिनिटामध्ये momos आपले मस्त वाफले गेलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती ट्रान्सपरंट झाले आहेत. आतली भाजी तुम्हाला दिसत असेल. जर पातळ लाटली गेली ना की असे ट्रान्सपरंट असे दिसतात momos. तर आता हे momos मी काढून घेते आणि बाकीचे momos मी वाफवत ठेवलेले आहेत. तर हे गरमागरम आपले momos तयार झालेले आहेत. शेजवान चटणीबरोबर किंवा मोमोच्या चटणीबरोबर खूप छान लागतात. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा. तर मोमोचं मस्त असं टेक्स्चर आणि स्टफिंग ही खूप चविष्ट झालेली आहे.